भगूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुदेश माधवराव वालझाडे यांच्या प्रचाराला मोठी गती मिळते आहे. धनुष्यबाण निशाणीवर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून सक्रिय दारोदार प्रचार मोहीम सुरू आहे. माजी नगरसेवक म्हणून काम करत असताना वालझाडे यांनी प्रभागातील पाणीपुरवठा सुरळीत करणे, रस्ते दुरुस्ती, सार्वजनिक शौचालयांची सुधारणा, स्ट्रीट लाईट व्यवस्था तसेच गटारींच्या स्वच्छतेसाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली होती. या विकास कामांचा आधार घेत ते पुन्हा एकदा नगर परिषद सेवा देण्याचा विश्वास मतदारांना देत आहे. सध्या प्रभागात वालझाडे यांचे घरोघरी भेटीगाठी, नागरिकांशी संवाद, लहान सभांद्वारे प्रचार सुरू आहे. त्यांच्या प्रचार फेऱ्यांना स्थानिक शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभत असून धनुष्यबाण चिन्हासाठी मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचंही दिसून येत आहे. प्रभागातील नागरिकांनी दैनंदिन समस्यांबाबत पाणीवाहिनी दुरुस्ती, गटार समस्या, रस्ते विकास यासारख्या मुद्द्यांवर उमेदवारांसमोर मागण्या मांडल्या असून सुदेश वालझाडे यांनी या त्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले. प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रचाराचे जोरदार वातावरण तयार झाले असून या प्रभागातील लढत चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.